नामस्मरणाचे तीन प्रकार कोणते? नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण बोलणार आहोत एक अत्यंत पवित्र आणि आत्मिक विषयावर, तो म्हणजे नामस्मरणाचे तीन प्रकार. नामस्मरण म्हणजे काय? देवाचं नाव श्रद्धेने, प्रेमाने आणि सातत्याने घेणं हेच म्हणजे नामस्मरण. संतांनी सांगितलंय, नाम घेतल्याने मन शुद्ध होतं आणि आत्मा परमेश्वराशी जोडला जातो. पहिला प्रकार वाचिक नामस्मरण. हा सर्वात सोपा आणि सर्वांना परिचित प्रकार आहे. यात आपण देवाचं नाव मोठ्याने उच्चारून घेतो, जसे श्रीराम जय राम जय जय राम किंवा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. या प्रकारात जिभेचा आणि कानाचा दोन्ही वापर होतो. आपण नाव उच्चारतो आणि ते स्वतःच्या कानांनी ऐकतो. वाचिक नामस्मरण केल्याने आपल्या आजूबाजूचं वातावरणही पवित्र होतं, घरात सकारात्मकता वाढते. म्हणूनच भजन, कीर्तन, आरती हे सर्व वाचिक नामस्मरणाच्याच माध्यमातून घडतं. दुसरा प्रकार उपांशु नामस्मरण. या प्रकारात नाव हळू आवाजात, इतकं की फक्त आपल्यालाच ऐकू येईल अशा रीतीने घेतलं जातं. बाहेरच्यांना आवाज ऐकू येत नाही, पण मन आणि जिभेचा संवाद सुरू असतो. हा प्रकार एकाग्रतेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. माळ हातात घेऊन आपण राम राम किंवा ओम नमः शिवाय असं म्हणतो, ते म्हणजे उपांशु नामस्मरण. यामुळे मन शांत होतं, विचारांचा गोंधळ कमी होतो आणि आपलं लक्ष देवावर केंद्रित होतं. तिसरा प्रकार मानसिक नामस्मरण. हा सर्वात सूक्ष्म आणि सर्वात उच्च प्रकार आहे. यात आपण मनातच देवाचं नाव घेतो. कुठलाही आवाज नाही, कुठली हालचाल नाही, फक्त अंतर्मनात चालू असतं देवाचं स्मरण. ध्यान करताना मौनात किंवा शांतची शांततेच्या अवस्थेत जेव्हा आपण मनाने राम कृष्ण विठ्ठल असं म्हणतो, ते म्हणजे मानसिक नामस्मरण. हा प्रकार आत्मिक शांतीसाठी सर्वात प्रभावी आहे, कारण इथे देवाशी थेट मनोसंवाद घडतो.
याचा सारांश असा आहे की वाचिक नामस्मरण शब्दाने नाव घेणे, उपांशु नामस्मरण हळू आवाजात नाव घेणे, मानसिक नामस्मरण मनात नाव घेणे. या तिन्ही प्रकारांनी केलं तर शरीर, मन आणि आत्मा तिन्ही श शुद्ध होतात. म्हणतात ना, नामातच सर्व काही आहे. नाम घेतलं की मनातला अंधार नष्ट होतो आणि अंतःकरणात प्रकाश फुलतो. म्हणून दररोज काही क्षण तरी देवाचं नामस्मरण जरूर करा. कधी वाचिक, कधी उपांशु, कधी मानसिक, पण सतत देवाशी जोडलेले राहा. जय श्रीराम, जय विठ्ठल, हरिओम, ओम नमः शिवाय, जय स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.